स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, ही गर्जना कोणी केली आहे हे विचारले तर सगळ्यांनाच उत्तर येईल, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक, भारतीय स्वातंत्र्य लढ्याचे पहिले क्रांतीसूर, ज्यांनी राष्ट्राच्या एकात्मतेसाठी दिलेली गर्जना आजही आपल्या लक्षात आहे. अशा लोकमान्यांना आपण खरंच जाणले का? सूर्य उपासक जोडप्याच्या घरी तेवीस जुलै अठराशे छप्पन्नमध्ये तेजस्वी बुद्धिमान बाळाचा जन्म झाला. नाव होते बाळ गंगाधर टिळक. कोण होते लोकमान्य? गणित आणि संस्कृतचे विद्वान, गीता रहस्य हे भगवद्गीतेवरील तुरुंगात लिहिलेल्या पुस्तकाचे लेखक. जेव्हा इंग्रज शाळांमध्ये इंग्रजी लादत होते तेव्हा गणिताचं पहिलं मराठीतील पुस्तक लिहिणारे शिक्षक. पहिले भारतीय ज्यांना ब्रिटिशांनी the father of Indian unrest असं जाहीरपणे म्हटलं. गणेशोत्सव आणि शिवजयंतीच्या माध्यमातून राष्ट्रीय जागृती निर्माण करणारे, केसरीच्या शब्दांनी जनतेला जागं करणारे, विचारांनी हजारो युवकांना देशासाठी उभे करणारे प्रेरणास्रोत, प्लेगची साथ नियंत्रणात आणण्यासाठी उपाय शोधणारे, सभांमधून ब्रिटिश सरकारला जागं करणारे, दादासाहेब फाळकेंना समाजजागृतीसाठी सिनेमा हे उत्तम माध्यम म्हणून प्रोत्साहन देणारे, पैसा फंड, काच फॅक्टरी आणि बॉम्बे स्टोअरसारख्या स्वदेशी उत्पादनांसाठी काम करणारे, स्वराज्य म्हणजे काय हे समजवणारे अजरामर नेता लोकमान्य टिळक. त्यांच्या प्रत्येक कृतीमागे, शब्दामागे विचार होता, फक्त आणि फक्त राष्ट्रहिताचा. अशा या प्रेरणादायी लोकमान्यांना पुण्यतिथीनिमित्त त्रिवार वंदन. लोकमान्यांसारखीच अशी आठशे प्रेरणादायी माणसे पुन्हा अनुभवायला मिळवा ब्राह्मण रत्ने या पुस्तकामधून.